ओ मावशी, हा पत्ता कुठं आहे हो?
हा हा, समोरच आहे बघा, जावा तिथं.
तेच घर आहे का?
हा, तेच आहे, तेच.
हा, ठीक आहे, धन्यवाद मावशी.
अरे दादा, तू?
अरे ताई, तू इथे काय करते?
दादा, मी इथंच राहते.
अगं पण तुझ्या इथं होटाला काय झालंय?
काय नाही दादा.
ए, कुठे आहेत पैसे? कुठे ठेवले आहेत पैसे? दे मला.
कुठले पैसे देऊ मी? 2 महिने झालं घराचं भाडं दिलं नाही, तुला कुठले पैसे देऊ मी?
हे, मला वाटलं मोठ्या घरात यायचील, बक्कळ पैसा घेऊन येशील, पण मला निक्की दरिद्री भेटली तू.
तुमचं प्रेम माझ्या पैशावर होतं, माझ्यावर नव्हतं.
होय, माझं प्रेम तुझ्यावर नव्हतं, तुझ्या पैशावर होतं.
धर, तुला पैसे पाहिजेत ना, धर.
हा, असंच पाहिजे मला.
हे घे पार्सल तुझं, येतो मी ताई.
दादा, दादा, मी इथं राहते ते बाबांना सांगू नको ना, त्यांना खूप वाईट वाटतं.
अगं ताई, आता मी सांगायचं म्हणून जरी ठरवलं ना तरी पण मी आता त्यांना सांगू शकणार नाही.
दादा, सांगू शकणार नाही म्हणजे काय?
अगं ताई, तुला कसं सांगू, तू ज्यावेळेस पळून गेल्या म्हणून बाबाला समजलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या बाबाने आत्महत्या केली.
काय? बाबा!
ए, कोण आहे का तिथं? कोणाशी बडबड करायली हा?
बघ ताई, जर तू बाबांच्या म्हणण्यानुसार जर आज लगीन केलं असतं ना तर आज तुझाही संसार सुखाचा असला असता आणि आज आपले बाबा पण एक जिवंत राहिले असते.